श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्य शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1546व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध चतुर्दशी, शनिवार दिनांक 20 जुलै 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 149, दिनांक 20/6/1992. परमपूज्य महाराजांनी फेब्रुवारी 1992 मधील पंढरपूर वाडी कोल्हापूर वास्तव्यात भक्तांशी केलेले हितगुज, भाग 4. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रोज प्रत्येकाने जप हा केलाच पाहिजे. आपल्या जीवनात शरीर शुद्धतेचीही खूप गरज आहे. इतर वाचनाने बुद्धी शुद्ध होते. जप करताना मनुष्य आपोआप डोळे मिटतो. देवासमोरही गेल्यावर तो डोळे मिटतो, तेव्हा तो परमेश्वराचे रूप डोळ्यामध्ये साठवत असतो. ही क्रिया केल्यानेच ते घडते. ही क्रिया नैसर्गिकरित्या घडते. मनुष्य जसजसा जास्त अंतर्मुख होईल तेवढी जास्त गरज आहे. असे आचरण प्रत्येकाने करावेच. नास्तिकवाद, बुद्धिवाद हे शरीरातील दोष आहेत. हे एक प्रकारची विकृतीच आहे. अकारण जी इच्छा होत असते ती विकृतीच असते. विकृती ही आचरणाप्रमाणे असते. काहीतरी खाणं, फिरायला जाणं, काहीतरी वाचणं, या सगळ्या विकृतीच आहेत. मुळात जराशी जी विकृती असते ती पुढे फोपावत असते. अंधश्रद्धा दाखवणारे स्वतःचे दोष लपवतात. देवावर अंधश्रद्धा असेल तर योग्यच. जेवताना फक्त डोळस श्रद्धा ठेवा. लोक व्यक्तीपेक्षा मूर्तीवर जास्त विश्वास ठेवतात, ही अंधश्रद्धाच आहे. गुरु भेटणे व मार्गदर्शन मिळणे हे भाग्याचे आहे. मूर्ती हसत बोलत नाही. अंधश्रद्धा लोकांची दाखवणं ही सुद्धा विकृतीच आहे. त्या लोकांना हे दाखवण्याचा अधिकार नाही. लोक शहाणे झाले तर हेच लोक त्यांना मारतील. जो मनुष्य पूर्णत्वाला गेला आहे तो वेगळाच विचार करेल. लोकांची उठाठेव तो करणार नाही.
अशिक्षित व्यक्ती व्यवहारात म्हणजे बाजारात कुठेही मार खाणार नाहीत, पण शिक्षित व्यक्ती बाजारात नक्कीच मार खातील. गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवा. ते जे सांगतील ते सत्य माना, ते खोटे कधीच सांगणार नाहीत. केलेले कर्म ईश्वराला अर्पण करा.
ते अर्पण केल्यावर मनुष्याला मनशांती मिळते.
श्री कृष्णार्पणमस्तू असे म्हटल्यावर मनशांती मिळते. धर्म ईश्वराने स्थापला आहे. ऋषीमुनींनी तो आचरला आहे व वाढवला आहे. नास्तिकपणाच्या भाषणासाठी कोणीही कुठे जाणार नाहीत. गुरूंच्या मार्गदर्शनानेच उद्धार होत असतो. भगवान श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केलेच. आद्य शंकराचार्य अशा व्यक्ती म्हणजे आश्चर्य आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने गेल्यावर आपला उद्धार हा होणारच. पैसा नुसता कमावून पहा, त्यापासून नुसता मनस्ताप होईल. जे कमी पडेल ते तो तुम्हाला देणारच आहे. तो तुम्हाला वेळ आल्यावर लायकीप्रमाणे प्रत्येकाला देणारच आहे. तुम्ही सर्वांनी परिस्थितीप्रमाणेच आचरण करा.
अनायासे तुम्ही येथे चरणापाशी आला आहात.
त्याचा लाभ घ्या. प्रत्येकाचा उद्धार त्यामुळे होत आहेच. ज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे त्याचे ऐश्वर पाहण्यासाठी आम्ही भक्तांच्या घरी जात असतो. तेव्हा लोकांनी असे म्हणता कामा नये की आम्ही फक्त श्रीमंतांच्या घरी जातो. आपला भाव ठेवल्यावर ती कृपादृष्टी आपल्याकडे पडते, म्हणून अशा व्यक्ती जन्माला येतात. त्यांनी तुम्हाला काहीच दिले नाही तर शांतता तरी नक्की देतील. भगवंतांनीच एके ठिकाणी सांगून ठेवले आहे की साधू पुरुषांना त्रास झाल्यावर मला आवडणार नाही. तसे झाले तर मी पुन्हा जन्म घेणारच आहे. आधी वाईट असल्यावरच नंतरच्या चांगल्याचे महत्त्व कळते. तुम्ही प्रत्येकाने कर्तव्याची बाजू उचला.
तुम्ही सगळे आपले काम टाकून माझ्यासाठी येता, त्यामुळे आमची कृपा होईलच.
गाडी थांबली की दिवे लागतात. तुम्ही स्वतःला विसरल्यावर ते गुरु तुमची जबाबदारी घेत असतात, ती अधिक वाढते. ही शक्ती प्रचंड आहे, तिचा संशय राहणारच. समुद्राचा कोणी अंत पाहिलाय का?
दगडाचा संशय कोणी घेतो का?
वेदमंत्राने मूर्तीवर चैतन्य येते, ते चैतन्य तुमच्या अंगावर येते. अव्यक्तातून व्यक्त होणं ही सृष्टीची रचनाच आहे. मूर्तीवर भाव ठेवणं आपले कर्तव्यच आहे. देवावर श्रद्धा अंधश्रद्धा ठेवाच, ती जसजशी वाढेल तसे तुमचे ऐश्वर वाढेल. या गोष्टींची मनुष्याला उकल होत नाही. त्याचा मेंदू लहानसाच असल्याने असे घडते. मेंदूच्या सुरकुत्या कायम बदलत असतात. तुम्ही निदान नामस्मरण तरी करीत जा. आम्ही ईश्वराच्या ज्या गोष्टी सांगत असतो त्या अनुभवानेच सांगत असतो, तेच तुमच्या उपयोगी येईल.
गुरूंचे मौन शिष्यांना उपकारकच ठरते, तेच तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. स्वार्थीपणामुळे माणसं सतत काहीतरी मागतच असतात. तुम्ही मागण्याचे सोडल्यावर तुम्हाला काहीच लागणार नाही. तुम्हा सर्वांना मुलाचे शिक्षण, लग्न, खर्च याचीच चिंता असते. परमार्थाचा मार्ग दाखवा असे कोणीच म्हणत नाही. सगळ्यांना प्रमोशन पाहिजे, पेन्शन वाढायला पाहिजे, हे चालूच असते. तो तुमची अखंड काळजी घेत असतो. तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या, तो आपोआपच तुमची काळजी घेईल. तुम्हाला उणे काहीही पडणार नाही. तुम्ही गुरुचरण प्रथम शोधा, त्याच्या चरणाशी जाऊन स्थिर व्हा. त्यांनी कोणाचा अनुग्रह घेतला आहे हेही पहा. ही श्रीपाद श्रीवल्लभ श्रेष्ठ मूर्ती आहे. या पादुका स्थिर होण्यासाठी आहेत. ह्या चरणांवर लक्ष ठेवा. सन 1380 मध्ये श्री नृसिंह सरस्वती गुप्त झाले. सध्या 1992 चालू आहे. 613 वर्ष होऊन गेली तरी या चरणांचा अनुभव सर्वांना येत आहे. तुम्हीही सर्वांनी या चरणांचा आश्रय घ्या, लाभ घ्या. बळीला पाताळात यानेच घातले आहे. श्रीकृष्णाने कन्याकुमारीला चरणानेच मुक्ती दिली आहे. म्हणून तुम्ही चरणांवर स्थिर व्हा. चरणांना चरणामृतच म्हणावे. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या परंपरेत जाऊ नका. तुम्हाला 2 दिवसात समाधी व 3 दिवसात मुक्तीची काही गरज नाही. दुसरीकडे या गोष्टींसाठी म्हणजे समाधी, मुक्ती या सर्व गोष्टींसाठी जाणं ही एक प्रकारची मायाच आहे.
ही इतर ठिकाणची मंडळी अनुभवाने सिद्ध नाहीत. ईश्वर तुम्हाला कोणालाही भेटणार नाही. तो हळूहळू दुसऱ्याला जवळ आणून सोडत असतो.
गुरु स्वतः आधी केले, नंतर परंपरा आणली. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.